नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Krushi Vahini या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण काल दिवसभरामध्ये अपडेट झालेले सोयाबीन बाजारभाव पाहणार आहोत. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि सोयाबीनचे रोजचे भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून सोयाबीनचे रोजचे भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात काल कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला सर्वाधिक भाव मिळाला आहे. बाजार समिती आहे तासगाव. आवक आलेली 23 क्विंटलची. किमान दर आहे 4850 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4950 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4900 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली 3000 क्विंटलची. किमान दर आहे 4250 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4750 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4520 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आलेली आहे 2166 क्विंटलची. किमान दर आहे 4100 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4600 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4350 रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.